मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट आहे महाराष्ट्र शासन अंतर्गत महसूल व वन विभागांतर्गत तलाठी भरती संदर्भाची ही अपडेट आहे. मित्रांनो, यामध्ये जे आहे निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जी आहे ही प्रसिद्ध केलेली आहे. या संदर्भाचं हे प्रसिद्धीपत्रक आहे. यामध्ये मित्रांनो, बिगर पेसा क्षेत्रातील जे पण 23 जिल्हे आहे त्या संदर्भात त्यांनी जे आहे ही निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जी आहे ही प्रसिद्ध केलेली आहे. ही यादी तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी माझ्या आर्टिकलची लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही तुमच्या जिल्हानिहाय जे आहे निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जी आहे ही डाउनलोड करू शकता. एकाच PDFमध्ये तुम्हाला तुमची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जी आहे ही पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे हे जे आहे हे प्रसिद्धीपत्रक त्यांनी जाहीर केलेलं आहे. यामध्ये अनुसूचित क्षेत्रातील म्हणजे ज्या ठिकाणी पेसा कायदा लागू आहे अशा ठिकाणी एक स्पेशल पिटिशन जे आहे ही दाखल करण्यात आलेली आहे. त्यामुळे जे अनुसूचित क्षेत्र आहे ज्या ठिकाणी पेसा कायदा आहे अशा 13 जिल्ह्याची निवड यादी जी आहे ही तयार करण्याचं काम संबंधित जिल्ह्याच्या जिल्हा निवड समितीमार्फत तयार करण्यात येणार आहे. या संदर्भात न्यायालयाचा जो पण आदेश येईल त्यानंतरच या संदर्भाच्या निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जे आहे हे प्रसिद्ध केले जातील. सध्या मित्रांनो 23 वेगवेगळ्या जिल्ह्याच्या निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जी आहे ही त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. यानंतर निवड यादी व प्रतीक्षा यादी जी आहे ही प्रसिद्ध झाल्यानंतर उमेदवाराची ओळख, प्रमाणपत्र आणि कागदपत्र पडताळणीसाठीचे जी पण यादी आहे ही जिल्हा निवड समितीमार्फत जिल्हा स्तरावरती जी आहे ही घोषित केली जाणार आहे. यामध्ये तुमची वैद्यकीय तपासणी, चारित्र्य पडताळणी अशा प्रकारची इतर ज्या पण पडताळणी प्रक्रिया आहे या पुढे पूर्ण केल्या जाणार आहे. तर या संदर्भाचे वेळापत्रक जे आहे हे संबंधित जिल्ह्याच्या संकेतस्थळावरती अपलोड करण्यात येणार आहे अशी प्रकारची माहिती त्यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, या संदर्भाची अधिक अशी माहिती आल्यानंतर आपल्या चॅनलवरती याचा व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. जर तुम्हाला निवड यादी आणि प्रतीक्षा यादी डाउनलोड करायची असेल तर डिस्क्रिप्शनच्या लिंकला तुम्ही व्हिजिट करून डाउनलोड करू शकता. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजली असेल, तुमचा नंबर लागला असेल म्हणजेच निवड यादीमध्ये तुमचं नाव असेल तर खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.